Maharashtra त खिचडी घोटाळा गेला कित्येक दिवसापासून गाजत आहे. आमच्या विभागाचा जो शिवसेना उबाठाचा जो उमेदवार आहे तो स्वतः खिचडी चोर आहे. त्यांची आज इंटरोगेशन व्हायची आहे ईडीमध्ये. ईडीने त्यांना एक नोटीस देऊन बोलावलं आहे. त्यांच्या इंटरोगेशन झालाच पाहिजे. असा खिचडी चोरची अटक पण झाली पाहिजे. पण याच्यापेक्षा जो खिचडी स्कॅम आहे याचा याच्यामध्ये अ- अ- अजून काही लोक इन्व्हॉल्व आहेत आणि खूप इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलू इच्छितो. मी सांगू इच्छितो की खिचडी स्कॅमचे जो किंग पिन आणि सूत्रधार आहेत ते उबाठाचे प्रवक्ता स्वतः संजय राऊत आहेत. ते माझे जुने मित्र आहेत, माझे सहकारी पण होते. त्यांच्या विरोधात बोलण्यामध्ये मला फार आनंद भेटत नाही, पण बोलायला पडेल, कारण तो एक Crime आहे, अपराध आहे. राजकारणात कुटुंबाला आणण्याची जो एक प्रथा आहे तो चुकीचा आहे मला असा वाटतो. माझा पण विश्वास आहे की कुटुंब आणि कुटुंबाचे जो सदस्य आहेत त्यांना कधीही राजकारणात नाही आणला पाहिजे. पण स्वतः संजय राऊतनी घोटाळा करण्यासाठी स्वतःची मिसेस, त्यांची बायको, त्यांची मुली आणि त्यांची भावाचा उपयोग केलेला आहे. पत्राचाल घोटाळामध्ये त्यांनी घोटाळेबाज जो आहे त्यांच्याकडून स्वतःच्या पत्नीचे नावाने पैसे घेतला आणि खिचडी स्कॅममध्ये त्यांनी स्वतःची मुलीची नावाने पैसे घेतलेला आहे. सह्याद्री रिफ्रेशमेंट जो कंपनी आहे त्यांच्याकडून त्यांच्या वैश्य सहकारी बँक लिमिटेड असा बँकमध्ये एक ब्रांच आहे परेलमध्ये, त्या ब्रांचचे अकाउंट खात्यामधून <coughs> जो रिश्वतची पैसे, दलालीची पैसे गेलेली आहे तो संजय राऊतची मुलीच्या नावाने गेलेली आहे. त्यांची मुली माझी मुलीसारखी आहे. माझ्या मनात संजय राऊतची मुलीसाठी खूप सहानुभूती आहे. माझा ठामपणे विश्वास आहे की त्यांच्या मुलीला ह्या जो कंत्राटदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, ते काही घेणं देणं नाही. त्यांच्या त्यांना बहुतेक ती ओळखत पण नाही होती. पण संजय राऊतनी स्वतःसाठी पैसा घेण्यासाठी मुलीचा उपयोग केला. तो एक निकृष्ट कार्य आहे, अनैतिक कार्य आहे. अशी त्यांची मुली विदिता संजय राऊत त्यांच्या अकाउंटमध्ये सह्याद्री रिफ्रेशमेंट तर्फे एकोणतीस मे दोन हजार वीसला तीन हजार पन्नास तीन लाख पन्नास हजारचा एक पेमेंट आहे. छब्बीस जून दोन हजार वीसला पाच लाख रुपयेचा दुसरा पेमेंट आहे. सात ऑगस्ट दोन हजार वीसला सव्वा लाखचा एक पेमेंट आहे आणि वीस ऑगस्ट दोन हजार वीसला तीन लाखचा एक पेमेंट आहे. संजय राऊतनी स्वतःसाठी दलाली खाण्यासाठी मुलीचा उपयोग केला, तो एकदम अनैतिक आणि निकृष्ट कृत्य आहे, मी असा सांगतो. त्याने भावाच्या नावाने पण पैसे घेतलेले आहेत. त्यांचे भाव भा, भाऊ आहेत संदीप राजाराम राऊत. पहिला चेक सहा ऑगस्ट दोन हजार वीसला पाच लाखचा संदीपच्या अकाउंटमध्ये गेलेला आहे सह्याद्री रिफ्रेशमेंट तर्फे. दुसरा चेक वीस ऑगस्ट दोन हजार वीसला सव्वा लाखचा गेलेला आहे संजय अरे संदीप राऊत यांच्या अकाउंटमध्ये. आणि त्यांचे जो पार्टनर आहेत, घोषित पार्टनर सुजीत मुकुंद पाटकर, त्यांच्याबद्दल आपण सर्वांना माहीत आहे, कित्येक वेळा ते जेलमध्ये गेलेले आहेत संजय राऊतच्या कारस्थानमुळे. त्यांच्या अकाउंटमध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार वीसला चौदा लाख रुपये, पाच ऑगस्ट दोन हजार वीसला, पंधरा जुलै दोन हजार वीसला चौदा लाख, पाच ऑगस्ट दोन हजार वीसला चौदा लाख, एक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीसला दहा लाख आणि सतरा डिसेंबर दोन हजार वीसला एक लाख नव्वद हजार आणि बारा जानेवारी दोन हजार एकवीसला पुन्हा एक लाख नव्वद हजार. हा जो कंपनी आहे सह्याद्री रिफ्रेशमेंट, या कंपनीला सहा सहा कोटी सैंतीस लाखचा कॉन्ट्रॅक्ट महानगरपालिकाने दिला होता तैंतीस रुपया तीनशे ग्रॅम खिचडी सप्लाय करण्यासाठी. ही सगळी खिचडी जो कोविडच्या दरम्यान जो मजूर लोक, झोपडपट्टीमध्ये राहणारे, चालीमध्ये राहणारे गरीब लोक होते मुंबईचे, प्रत्येक भाषाचे लोक होते, मराठी भाषिक होते, हिंदी भाषिक होते, दक्षिण भारतीय होते, प्रत्येक लोकांनी कोविडच्या दरम्यान जेव्हा त्यांच्याकडे एक जेवणाचा एक संकट आला होता, त्यांची नोकरी गेलेली होती, त्यांच्या काही काम नव्हता, त्यांच्याकडे पगार नाही होता, तेव्हा त्यांना एक मोफत जेवण सप्लाय करण्याच्या स्कीम बी एम सीने सुरू केली. आणि त्या स्कीममध्ये प्रत्येक काही सा से, माझ्या माहितीप्रमाणे सिक्स्टी कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी हा काम दिला होता. त्याच्यामध्ये हा एक रिफ्रेशमेंट आहे, सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनी आहे, जे ज्याचे जो पार्टनर आहेत सगळे संजय राऊतचे आहेत. आणि संजय राऊत हा खिचडी घोटालामध्ये हा रिफ्रेशमेंट कंपनीतर्फे मोठी दलाली घेतली असा आता दिसतो. तो तेहतीस रुपयात तीनशे ग्राम खिचडी देण्याचा कॉन्ट्रॅक्ट होता, पण सह्याद्री रिफ्रेशमेंटनी स्वतः सप्लाय नाही केला. स्वतः केल्याऐवजी त्यांनी एक सब कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमाने सोळा रुपयामध्ये शंभर ग्राम खिचडी सप्लाय केला. म्हणजे त्यांनी गोरगरिबासाठी जो खिचडी होती त्याच्यामधून दोनशे ग्राम खिचडी चोरी केली प्रत्येक पाकिटमध्ये, प्रत्येक पॅकेटमधून. म्हणजे हा खिचडी चोरी आहे. आणि याच आणि एक सब कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमाने सोळा रुपयामध्ये शंभर ग्राम खिचडी सप्लाय केला. म्हणजे त्यांनी गोरगरिबासाठी जो खिचडी होती त्याच्यामधून दोनशे ग्राम खिचडी चोरी केली प्रत्येक पाकिटमध्ये, प्रत्येक पॅकेटमधून. म्हणजे हा खिचडी चोरी आहे. आणि याच आधारावर मी सांगतो, फक्त आमच्या विभागाचा उमेदवार नाही पण संजय राऊत पण खिचडी चोर आहे आणि त्यांनी गोरगरिबाची खिचडी चोरी केली आणि खिचडीच्या बद्दल, सप्लायच्या बद्दल त्यांनी दलाली घेतली स्वतःचे स्वतःचे कुटुंबाचे जो सदस्य आहेत त्यांच्या नावाने. आखरी मुद्दा जो जास्ती एक फ्रॉड आहे, हा जो सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनी आहे, जेव्हा ते खिचडीचा टेंडर भरत होते त्यांनी जोगेश्वरी आणि गोरेगावच्या दरम्यान एक रेस्टॉरंट आहे, फेमस रेस्टॉरंट आहे, पर्शियन दरबार. पर्शियन दरबारच्या किचनचा त्यांनी डिटेल त्यांचे जो पिटिशन होता, त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट होता, त्यांचा जो टेंडर होता त्याच्यामध्ये जोडून दिला. जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू झाला तेव्हा पर्शियन दरबारच्या मालिकाला बोलावला त्यांनी इन्व्हेस्टिगेटर्सनी, मुंबई पोलीस आणि ईडीवाल्यांनी. तो पर्शियन दरबारने सांगितलं की त्यांच्या मालिकाने सांगितलं ॲफिडेव्हिट देऊन की मला काही घेणं देणं नाही, आमच्याशी काही करार पण झालेली नाही या कंपनीशी. म्हणजे त्यांनी फ्रॉड करून कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी एक मोठा असा रेस्टॉरंटचे किचनची डिटेल त्यांच्या टेंडर डॉक्युमेंटमध्ये जोडून फ्रॉड करून त्यांनी टेंडर घेतलेला आहे. याची पण चौकशी चालू आहे. आता माझ्या मनात एवढाच प्रश्न आहे की तुम्ही त्यावेळी Maharashtra शासनाचे कारभार चालवत होता, मुख्यमंत्री होते शिवसेनातर्फे, शिवसेनेचे. प्रत्येक दोन तीन दिवसात ते फेसबुकवर येऊन एक रोतला चेहरा घेऊन ते लोकांना असं आश्वासन देत होते की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण त्यांच्या हाताखाली त्यांच्या स्वतःचे जो करीबी लोक आहेत ते ते गोरगरीब लोकांच्या खिचडीमध्ये दलाली खात होते. का त्यांना वाटत त्यांना त्यांना माहित नव्हता?
त्यांचे जो पुत्र आहे, त्यांचे पी ए सेक्रेटरी हाच खिचडी घोटाळामध्ये आतमध्ये आहेत. तो संपूर्ण त्या त्यावेळची शिवसेना हा खिचडी घोटाळामध्ये सामील आहे. आणि याच आधारावर मी ईडी आणि जो भी जाच एजन्सी आहेत त्यांच्याकडून अशी मागणी करतो की ज्याप्रमाणे तुम्ही बाकी सगळ्यांना अटक करता आणि त्यांची चौकशी करता, त्याचप्रमाणे संजय राऊतची पण अटक झाली पाहिजे, त्यांच्या विरोधात पण केस दर्ज झाला पाहिजे आणि त्यांच्या विरोधात पण एक सविस्तर चौकशी खिचडी घोटाळामध्ये झाला पाहिजे. कारण त्यांच्या भावानी, बहुतेक माझी अशी माहिती आहे की त्यांच्या भावानी पण सांगितलं आहे की तो सह्याद्री रिफ्रेशमेंटला ओळखत नाही. सह्याद्री रिफ्रेशमेंटमध्ये जे पार्टनर आहेत त्यांच्या काही घेणं देणं नाही, त्यांना त्यांच्या त्यांना ते ओळखत नाही, त्यांच्या त्यांच्याबरोबर काही कारभार नाही त्यांच्या. म्हणजे भावाच्या नावानी आणि मुलीच्या नावानी संजय राऊतनी खिचडी घोटाळा केलेली आहे आणि यामुळे संजय राऊतची सविस्तर चौकशी झाली पाहिजे, त्यांची अटक झाली पाहिजे अशी मी मागणी करतो आपण सर्वांच्या समोर, आपण सर्वांच्या माध्यमाने. धन्यवाद.